तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना देऊ इच्छितो. चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण तयार केलेले आहे. हे पी डी एफ जे आहे वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. विद्यार्थ्यांनो, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला लगेचच्या लगेच करायचं आहे सबस्क्राईब. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो विद्यार्थ्यांनो, लगेच करून घ्यायचं आहे. तसेच पी डी एफ घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी हे मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. कोणती नदी महाराष्ट्रामध्ये एकूण दोन वेळेस प्रवेश करणारी आहे असं पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. गोदावरी, गंगा, तापी किंवा वरील नाही किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या, या ठिकाणी तीन तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो तापी ही जी नदी आहे महाराष्ट्रामध्ये एकूण दोन वेळेस एक प्रवेश करणारी नदी असलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न दुसरा की बेचाळीसव्या घटना दुरुस्तीच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती अतिशय महत्त्वाची आहे. का महत्त्वाची आहे आपण पुढच्या सुपर क्लासमध्ये कव्हर करणार आहोत, तर आपण पाहूया. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये काय आहे, मनमोहन सिंग होते, इंदिरा गांधी, राजीव गांधी किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. इंदिरा गांधी यांनी बेचाळीसवी घटना दुरुस्ती जेव्हा झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान पदी असलेल्या दिसून येतात. प्रश्न तिसरा, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. खाण्याच्या सोड्याचे ऑप्शनमध्ये आहे sodium bicarbonate, sodium hydrogen carbonate, या ठिकाणी वरील दोन्ही किंवा सोडियम क्लोराईड. तर ऑप्शन क्रमांक तीन तीन म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सोडियम हायड्रोजन कार्बोनेट तसेच सोडियम बायकार्बोनेट हे दोन्हीही नाव जे आहे ते या ठिकाणी खाण्याच्या सोड्याचे रासायनिक आहे. प्रश्न चौथा की पुणे करारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कारागृहामध्ये स्वाक्षरी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी पुणे करार किती प्रसिद्ध आहे सर्वांनाच माहीत आहे, तर कोणत्या ठिकाणी स्वाक्षरी झाली, मद्रास, एडन, येरवाडा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच येरवाडा या तुरुंगामध्ये पुणे करारावर विद्यार्थ्यांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी केलेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी पाचवा की गुगामय राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. गुगामय राष्ट्रीय उद्यानविषयी प्रश्न आहे. तर ऑप्शनमध्ये आहे अहमदनगर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे, अमरावती या जिल्ह्यामध्ये गुगामय राष्ट्रीय उद्यान हे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न सहावा पाहूया. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव, तर न्यायमूर्ती, महर्षी, लोकनायक किंवा या ठिकाणी ऑप्शन डबल झाला, माफ करा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सॉरी लोकमान्य या नावाने बाळ गंगाधर टिळक यांना ओळखले जात असते. सर्वांनाच याचा सोपा प्रश्न आहे, आपण कव्हर केलेला आहे. या ठिकाणी प्रश्न सातवा, खोबऱ्याच्या तेलामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. जे आपण डोक्याला लावतो त्या तेलामध्ये कशाचा कोणत्या ॲसिडचा समावेश असतो? लॉरिक ॲसिड, टार्टरिक किंवा स्टिअरिक किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक लॉरिक ॲसिडचा समावेश जो आहे खोबऱ्याच्या तेलामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया प्रश्न आठव्या क्रमांकाचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर, भारताचा सर्वात पहिला व्हॉइसरॉय खालीलपैकी कोणता व्यक्ती बनलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिला विचारलेला आहे. Lord Canning, Lord Ripon, Lord Curzon किंवा लॉर्ड लिटन. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच लॉर्ड कॅनिंग हा भारतातील सर्वात पहिला व्हॉइसरॉय असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न नववा की खालीलपैकी कोणकोणते शीतरक्ती प्राणी आहेत ते विचारलेलं आहे. शीतरक्ती प्राणी कोणते आहेत? ऑप्शनमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला सर्वांना दिलेले आहे कासव, साप, मगर किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार मगर, साप तसेच कासव हे सर्व शीतरक्ती प्राणी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया प्रश्न अकरावा, जो की आहे मध्य प्रदेश या राज्याचा खालीलपैकी लोकनृत्य प्रकार जो आहे तो कोणता आहे? राज्य लक्षात घ्या, फक्त मध्य प्रदेश हे राज्य आहे. या ठिकाणी पंडवानी, मटकी, छालू किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन मटकी हा जो लोकनृत्य प्रकार आहे तो कोणत्या मध्य प्रदेश राज्याचा असलेला दिसतो. प्रश्न या ठिकाणी बारावा, स्थानिक स्वराज्य व्यवस्था ही साहित्य संपदा कोणी लिहिलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. साहित्य संपदा स्थानिक स्वराज्य व्यवस्था, तर लोकहितवादी, महात्मा फुले, पण महात्मा गांधी किंवा शाहू महाराज. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक लोकहितवादी यांनी जे आहे कोणती विद्यार्थ्यांनो तर स्थानिक स्वराज्य संस्था सॉरी व्यवस्था ही साहित्य संपदा लिहिलेली आहे. तर या ठिकाणी लोकहितवादी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर या ठिकाणी राव बहादूर, त्यांना राव बहादूर असे देखील म्हटले जात असते विद्यार्थ्यांनो. गोपाळ हरी देशमुख यांना जे आहे तर लोकहितवादी या नावाने ओळखले जात असते. प्रश्न तेरावा, गवत संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते विचारलेलं आहे. कशाचे? गवत संशोधन केंद्र रायगड, सातारा, जालना, पालघर. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पालघर जिल्ह्यामध्ये गवत संशोधन केंद्र हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चौदावा की मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र जे आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर किती योग्य राहणार? ऑप्शनमध्ये रायगड, सातारा, जालना, पालघर. तर ऑप्शन क्रमांक दोन सातारा या जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र स्थित असलेले दिसते. प्रश्न पंधरावा की भारतातील आंध्र प्रदेश या राज्याच्या कोणकोणत्या राजधान्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. पूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की भारतात आंध्र प्रदेश हे राज्य असे आहे ज्यांना सर्वात जास्त राजधान्या असलेल्या दिसून येतात. तर किती आहेत? ऑप्शनमध्ये आहे विशाखापट्टणम, कर्नूल, अमरावती किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार, अमरावती, कर्नूल तसेच विशाखापट्टणम हे सर्व जे आहे आंध्र प्रदेश राज्याच्या राजधान्या असलेल्या लक्षात येतात. प्रश्न सतरावा की उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल अशी तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल तर या ठिकाणी कलम चौसष्ट, कलम सहासष्ट, कलम पन्नास किंवा वीस. तर ऑप्शन क्रमांक एक कलम चौसष्ट मध्ये सांगितलेली आहे उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की देशामध्ये अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे राज्य दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहेत ते विचारलेलं आहे. स्पेशली अपारंपरिक ऊर्जा निर्मिती, तर कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, बिहार, पंजाब, हरियाणा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक, महाराष्ट्र हे दोन राज्य अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे असलेले दिसतात. प्रश्न एकोणीसावा, दांडी यात्रेचा स्मरण दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेले आहे. दांडी दांडी यात्रेला जे आहे एकूण जो कालावधी आहे तो सव्वीस दिवसाचा लागलेला होता. तर या ठिकाणी तो दिवस म्हणून कोणता दिवस साजरा होतो? बारा मार्च, तेरा मार्च, चौदा मार्च किंवा पंधरा मार्च. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक बारा मार्च हा जो दिवस आहे दांडी यात्रेचा स्मरण दिवस म्हणून हा साजरा होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विसावा, आयोडीनचा जो शोध आहे कोणत्या फ्रेंच शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? आता या प्रश्नामध्ये उत्तर आपल्याला एक दुसरा एक प्रश्न तयार होतो की आयोडीनचा शोध फ्रेंच शास्त्रज्ञांनी लावलेला आहे तर तो कोणता व्यक्ती आहे? Albert Einstein, Nikola Tesla, Bernard Kurtawa किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन बर्नार्ड कुर्तावा यांनी आयोडीनचा शोध लावलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. घेऊया प्रश्न विसा एकविसावा, आंध्र प्रदेशाची कार्यकारी राजधानी खालीलपैकी कोण आहे? आंध्र प्रदेशाला सर्वात जास्त राजधानी आहेत आपण पाहिलेली आहे, तर कार्यकारी राजधानी दिलेल्या पर्यायापैकी आता विचारलेली आहे की कोणती असू शकते? तर या ठिकाणी विशाखापट्टणम, कर्नूल, या ठिकाणी अमरावती किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक एक म्हणजेच या ठिकाणी विशाखापट्टणम ही जी आहे आंध्र प्रदेशाची कार्यकारी राजधानी असलेली दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी आहे बावीसावा, सल्फ्युरिक ॲसिडला काय म्हणून संबोधले जात असते? सल्फ्युरिक ॲसिड सर्वांना उत्तर येत असेल, नसेल तर कव्हर करूया. विज्ञानचा राजा, ॲसिडचा राजा किंवा रसायनाचा राजा असे या प्रश्नामध्ये आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे, रसायनाचा राजा असे जे आहे कशाला? सल्फ्युरिक ॲसिडला संबोधले जात असते. घेऊया प्रश्न तेविसावा जो की आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वृत्तपत्रांसाठी जे आहे कोणी आर्थिक सहाय्य केलेले होते ते विचारलेलं आहे. म्हणजे पैशाची जी थोडीशी देणगी आहे ती कोणी दिलेली होती वृत्तपत्र सुरू करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना? सयाजीराव गायकवाड, महात्मा फुले, पंडित नेहरू किंवा राजर्षी शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक चार राजर्षी शाहू महाराज यांनी जे आहे आर्थिक मदत जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वृत्तपत्र सुरू करण्यासाठी केलेली होती. प्रश्न चोवीसावा, भारतामध्ये सर्वात जास्त विद्युत निर्मिती म्हणजे विद्युत निर्मिती कशापासून सर्वात जास्त होते ते विचारलेलं आहे. सौर ऊर्जा, जल ऊर्जा, कोळसा किंवा पवन ऊर्जा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. कोळशापासून जे आहे सर्वात जास्त भारतामध्ये विद्युत निर्मिती होत असताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पंचवीसावा, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? रयत हा मराठीचा एक क्वेश्चन आपण घेतलेला आहे व्याकरणचा. तर जनता, प्रजा, लोक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. लोक, प्रजा तसेच जनता हे सर्व रयत शब्दाचे एक समानार्थी शब्द असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न सव्वीसावा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व किंवा व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यांसाठी उपयुक्त असते? त्वचा व डोळ्यांसाठी उपयुक्त असणारे आपल्याला विचारलेले आहे. जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व डी. तर ऑप्शन क्रमांक एक जीवनसत्व ए हे त्वचा तसेच डोळ्यासाठी विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाचे असलेले दिसून येते. डोळ्यासाठी तर अमृतासारखेच मानले जात असते जीवनसत्व ए ला. तर इंग्रजांनी पहिली वखार जी आहे ती कोणत्या ठिकाणी स्थापन केलेली होती ते विचारलेलं आहे. आता वखार म्हणजे काय? वखार म्हणजे विद्यार्थ्यांनो जो माल निर्मित केलेला आहे ना तो कोणत्या ठिकाणी ठेवण्यासाठी, म्हणजे त्या ठिकाणी साठवून ठेवण्यासाठी जे स्थापन केलेले आपण ज्याला गोडाऊन म्हणतो ना, त्याला आपण या ठिकाणी इतिहास भाषेमध्ये जे आहे वखार असे आपण म्हणताना पाहून म्हणजे आपल्याला ओळखून येते. तर पहिली वखार जी आहे कोठे स्थापन केलेली होती? कराची, मुंबई, इंदिरानगर किंवा सुरत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक चार इंग्रजांनी पहिली जी वखार आहे सुरत येथे स्थापन केलेली होती. याच्यापूर्वी एक वखार स्थापन केलेली होती पण ती तात्पुरती होती. कोणत्या ठिकाणी? मछलीपट्टण या ठिकाणी केलेली होती. पण कायमस्वरूपी पहिली जर विचारली तर सुरत हे ठिकाण आपल्याला असलेले दिसून येते.
प्रश्न अठ्ठावीसावा की पेशींच्या केंद्रकाचा जो शोध आहे खालीलपैकी कोणी लावलेला आहे ते विचारलेलं आहे. पेशींच्या केंद्रकाचा निक या ठिकाणी निकोटा सॉरी ऑप्शन चुकलेला आहे, Nikola Tesla, Albert Einstein, Robert Brown किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रॉबर्ट ब्राऊन अठराशे एकतीस मध्ये जो आहे या ठिकाणी पेशीच्या केंद्रकाचा शोध त्यांनी लावलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे एकोणतीसावा, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष जर आला तर त्यास काय म्हटले जाते ते विचारलेले आहे. सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष जर आला तर सर्वांना येत असेल उत्तर कृती, युती या युती किंवा या ठिकाणी कृत्य किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच युती जी आहे असे सत्ताधारी पक्षात इतर जर पक्ष आला तर त्यास संबोधले जात असते. प्रश्न तिसावा, ए यू ही खालीलपैकी कोणत्या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, ए यू ही विचारलेली आहे. ऑप्शनमध्ये पाणी, बर्फ, सोने किंवा चांदी. तर ऑप्शन क्रमांक तीन सोने ही जे सोने याचे जे आहे ए यू ही रासायनिक संज्ञा असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांसाठी की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ समाज कल्याण भरती व इतर भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे विद्यार्थ्यांना आपल्याला वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे नक्कीच इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. या कारणास्तव सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.